Good morning, Nita happy मोमेंट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजची सकाळ सगळ्यांना मस्त आनंदात जावो. तर हे पहा, सकाळ सकाळ माझं झाडून झुडून सगळं झालेलं आहे. आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि मस्त चहा वगैरे पण झालेला आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे पटापट आवरून घेतलेला आहे मी आणि आज मला ना ब्लाऊज शिवायचे आहेत, त्यामुळे मी आज पटापट काम आवरलेलं आहे सगळं. तर हे पहा, आपण आपल्या घराला असं छान सुंदर असं टापटीप ठेवलं ना की प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर सगळं काम आवरलेलं आहे माझं. दीदी शाळेत गेलेली आहे, काकांचं काम चाललेलं आहे बाहेर आणि मी आता बसले आहे ब ब्लाऊज शिवायला. तर हे पहा, आज दोन तीन ब्लाऊज मला कटिंग क काल करून ठेवले होते, तर आज ते मला शिवून काढायचे आहेत. जेवढं होईल तेवढं आज मी काम करणार आहे. कधी कधी ना कपडे शिवायला खूप उत्साह वाटतो, छान वाटतं, पटापट काम करावं वाटतं. कधी कधी खूप कंटाळा येतो, पण जेव्हा उत्साह वाटतो ना तेव्हा जरी काम केलं ना तरी भरपूर काम होतं. तर शिलाईचं काम हे घरी बसून आपण आपल्या वेळेनुसार करू शकतो. हा एक चांगला उपाय आहे आपल्या घरामध्ये अर्थ अर्थार्जन करण्याचा किंवा आपल्यासाठी चार रुपये कमवण्याचा खूप छान मार्ग आहे. तर हे पहा, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी आज एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर काल के कटिंग केलेले तीन ब्लाऊज झालेले आहेत आणि त्या आधीचा एक असा चार ब्लाऊज झालेले आहेत आज. तर भरपूर झाले ना एका दिवसासाठी. आणि हे पहा, आता समजा दोन दिवस नाही काम केलं तरी पण काही हरकत नाही आहे. जसं मला वेळ भेटतो तसं, जसं मला उत्साह वाटतो काम करायचा तसंच मी काम करत असते. पण मग आपण कंपनीमध्ये वगैरे किंवा टेम्पररी कुणाच्या दुकानामध्ये वगैरे कामाला जाण्यापेक्षा तर हे घरी बसल्यावर निश्चितच काम चांगलं आहे. ज्या लेडीजला लहान छोटे मुलं आहेत किंवा ज्या बाहेर जाऊन चार रुपये कमवू शकत नाही तर त्या लेडीजसाठी शिलाई काम हे खूप उत्तम आहे. तर ह्याचं याचा पण मी शिलाई कामाचा फायद्याचा एक व्हिडिओ म्हणजे कसं करावं काय करावं त्याच्यासाठी एक व्हिडिओ नक्कीच तयार करून मी तुम्हाला शेअर करीन. तर हे पहा, अशा पद्धतीने आजचं माझं दिवसभराचं काम झालेलं आहे आणि खूप छान उत्साहामध्ये काम झालेलं आहे. आजचा माझा दिवस खूप छान गेलेला आहे. तर हे असे छान ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि दोन कस्टमर चे काम झालेलं आहे पूर्ण आज माझं. भारी वाटते ना. <laughs> तर हे पहा, आता मोहरी नव्हती राहिलेली घरामध्ये, तर मोहरी घेऊन आले मी दुकानातून आणि पावशेर मोहरी आणलेली आहे. दरवेळेस मी पावशेरच आणत असते, मग काय होतं पटकन अशी संपत पण नाही लवकर आणि मग आपली धावपळ पण होत नाही. तर आणल्यानंतर मोहरी अशी चाळणीने चाळून घ्यायची, त्यामुळे त्यातली बारीक जी कच असते ना, बारीक बारीक खडे ते निघून जातात आणि मग बारीक मोहरी वेगळी करायची आणि मोठी मोहरी वेगळी करायची आणि मग पटापट आपल्याला ते साफ करता येते. तर मोठाली मोहरी निवडून झालेली आहे आणि आता ह्या वालाच्या शेंगा आणल्या होत्या मी, तर त्या शेंगा पण लगेच निसून ठेवल्या ना की मग त्या पण खराब होत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला पटकन भाजी करता येते त्याची. तर हे पहा, शेंगा पण निसून ठेवल्यात आणि ही आहे हरभऱ्याची डाळ. तर डाळीला थोडासा भुंगा लागायला लागलेला होता आणि बेसन पीठ पण संपलेलं आहे, तर मी ती डाळ पण निसून काकांकडे आता दळायला दिलेली आहे खाली.
तर काका ते दळून आणतील आपली आता हरभऱ्याची डाळ. आणि मग आता स्वयंपाकाला लागले तर स्वयंपाकाची पण म्हणजे पूर्ण स्वयंपाक पण झालेला आहे माझा. तर आज भाजी कढी बनवलेली आहे मी दह्याची आणि छान अशा बटाट्याची भाजी बनवलेली आहे. चपाती आणि सकाळचं पीठ होतं राहिलेलं ना चपातीचं, तर चपाती आणि भाकरी पण बनवलेली आहे. तर थोडंसं अजून उजेड आहे बाहेर आणि माझं काम पण भरपूर सगळं आवरलेलं आहे. तर मशीनवरती जास्त वेळ बसल्यामुळं ना हातपाय असे दुखल्यासारखे होतात आणि मला पण आता मणक्याचा वगैरे त्रास होत होता, त्यामुळे मग थोडंसं चालणं पण जरुरी आहे. तसं पण आपल्याला का काही आजार असो किंवा नसू तरी आपण असं म्हणजे दिवसातून एक किलोमीटर तरी चाललं पाहिजे. चालणं हा आपल्या शरीरासाठी खूप छान व्यायाम आहे. तर हे पहा स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. आता मी चालायला जाणार आहे बाहेर, थोडंसं फिरून आले ना की बरं वाटतं. आणि मग चहा पण प्यायचं आहे. तर चहा पिण्याची ब्लाऊज शिवून उठल्यापासून चहा पिण्याची खूप इच्छा होती, पण आधी सगळं काम आवरून घेतलं. मग काकांना आवाज दिला होता तर ते काही आले नाही अजून. तर आता स्वयंपाक झालेला आहे माझा, तर आता येतीलच, तोपर्यंत मग ठेवते मी चहा किंवा आधी फिरून येते आणि मग चहा करते. तर मला तर वाटते फिरायला जावं आधी, तिथून आले की चहा पिलं की बरं वाटतं मग. तर हे पहा फिरून पण आलेले आहे मी आता आणि दोन कप मस्त चहा बनवलेला आहेत. काका पण आलेत वरती. तर मस्त चहा घेते आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.